नमस्कार, मी ऋतुजा कदम. या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. बातम्या विस्तारानं पाहूयात. सुरुवातीलाच राजकीय वर्तुळातली एक महत्त्वाची बातमी. फडणवीस थ्री पॉईंट ओ सरकारच्या नियोजनाचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आढावा घेणार आहेत. या बैठकीला धनंजय मुंडे, प्रताप सरनाईक आणि जयकुमार गोरे हजर राहतील. आज दुपारी मुख्यमंत्र्यांकडून शंभर दिवसांच्या नियोजन आराखड्यासंदर्भात या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. वन, कृषी, उच्च आणि तंत्रशिक्षण तसंच कौशल्य विकास या विभागांचा सविस्तर आढावा पूर्ण झालेला आहे. मुख्यमंत्री पदावर देवेंद्र फडणवीस यांनी पदभार स्वीकारल्यानंतर शंभर दिवसांच्या कामाची आखणी करण्यास आता अधिकाऱ्यांकडून सुरुवात करण्यात आली आहे. विशाल पाटील आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. विशाल, आजची बैठक कशा अनुषंगाने महत्त्वाची आहे, कोणकोणत्या विभागांचा सविस्तर आढावा घेतला जाईल?
ऋतुजा, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे विविध विभागांचा आढावा घेत आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं वन विभाग असेल, संस्कृती विभाग असेल, कौशल्य विकास विभाग असेल, या विभागांचा आढावा घेतला जातोय. त्याचसोबत येणाऱ्या शंभर दिवसांमध्ये सरकारचं नियोजन कशा पद्धतीनं असेल, कोणत्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पांवरती काम करायचं आहे, अधिकाऱ्यांनी कशा पद्धतीनं त्या शंभर दिवसांचं नियोजन करायचं आहे, याच्या बाबतीत मार्गदर्शन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करतायत. त्याचसोबत मंत्र्यांना सुद्धा तशा पद्धतीच्या सूचना या मुख्यमंत्र्यांकडून दिल्या जात आहेत. काही विभागांचा आढावा हा आता पूर्ण झालेला आहे. काही खात्यांच्या बाबतीत देवेंद्र फडणवीस हे अधिकाऱ्यांना सूचना देत आहेत की शंभर दिवसाचं नियोजन कसं असलं पाहिजे, त्याचा एक रोडमॅप जो आहे हा सह्याद्री अतिथीगृहावरती तयार केला जातोय आणि संबंधित खात्याचे मंत्री हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नववर्षाचं स्वागत सुद्धा संपूर्ण राज्यात केलं जाणार आहे. प्रामुख्यानं मुंबई शहरात एकतीस डिसेंबर असेल आणि एक जानेवारी असेल या दिवशी मोठं सेलिब्रेशन जे आहे हे मुंबई शहरात होतं आणि त्याच अनुषंगानं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याच्या बाबतीत महाराष्ट्र राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर, विशेष पोलीस आयुक्त देवेंद्र भारती यांच्यासोबत सुद्धा गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी आढावा घेतलेला आहे. तशा पद्धतीच्या सूचना सुद्धा ज्या आहेत या त्यांना दिलेल्या दिलेल्या आहेत. काय नियमावली आहे याच्या बाबतीत सुद्धा माहिती जी आहे ही मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे आणि त्याच अनुषंगानं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न कुठेही निर्माण होऊ नये या बाबतीत एक आढावा बैठक जी आहे हे वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत देवेंद्र फडणवीस यांची झालेली आहे. त्यामुळे एकीकडे शंभर दिवसाचं नियोजन आणि दुसरीकडे राज्यात कायदा सुव्यवस्था निर्माण होऊ नये याच्या अनुषंगानं सुद्धा चर्चा जी आहे ही सह्याद्री अतिथीगृहावरती झालेली आहे. ऋतुजा.
निश्चित, आणि त्याचमुळे आजच हा शंभर दिवसांचा रोडमॅप तयार होण्याची शक्यता वर्तवली जाते. विशाल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.